सीना नदीला जो महापूर आलेला आहे त्याची विदारक, भयावह, भीतीदायक दृश्य आपण बघत आहात. आपण जे हे पाणी बघत आहात हे पाणी म्हणजे हा सीना नदीचा मुख्य प्रवाह नसून इथून जवळपास एक किलोमीटर अंतरावर सीना नदीचा मूळ प्रवाह आहे. परंतु आपण जे बघत आहात इथं सीना नदी आलेली आहे किंवा इथंच सीना नदी आहे असा भास होत आहे, परंतु प्रत्यक्षात आपण जिथं आता उभा आहोत इथं ऊसाची शेतं आहेत. अक्षरशः दहा बारा पंधरा फुटाचा ऊस संपूर्ण पाण्यामध्ये बुडाल्याचं दिसत आहे. ही मोठमोठी चिंचेची झाडं दिसत आहेत. ही चिंचेची झाडं जवळपास निम्म्यापेक्षा जास्त पाण्यामध्ये गेलेली आपण बघत आहात. आपण या ठिकाणी बघत आहात एम एस सी बीचा हा ट्रान्सफर जवळजवळ निम्म्याच्या आसपास पाण्यामध्ये गेलेला आहे. त्यानंतर आपण जे या ठिकाणी हे चित्र बघत आहात हे आहे उंदरगावचं बस स्थानक. उंदरगावच्या एस टी स्टँडचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे उंदरगावचं हे एस टी स्टँड आपण बघत आहात ते अर्ध पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि उंदरगावमध्ये हे पाणी शिरलेलं आहे. आपण बघू शकता एन डी आर एफची टीम या ठिकाणी आलेली आहे. अक्षरशः जीवाची बाजी लावून ते लोकांना या ठिकाणी वाचवत आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत. भिवू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, हा आशावाद ही टीम आपल्या लोकांना देत आहे. आणि एकंदर ऐंशी नव्वद पंच्याण्णव शंभर वर्षाची जुनी माणसं, म्हातारी माणसं, वयस्कर माणसं हे सांगत आहेत की याआधी एवढा भयंकर महापूर कुणीही कधीही अनुभवलेला नाही, असा अत्यंत महाभयंकर महापूर आलेला आहे. सीनेचं पात्र म्हणजे सीनेचं पाणी पात्र सोडून जवळपास अलीकडे दोन किलोमीटर, पलीकडे दोन तीन किलोमीटर असं जवळजवळ चार पाच किलोमीटरच्या परिघामध्ये पसरलेलं आहे. ऊसासह चारा पिके, उडीद, तूर, मूग यासारखी पिके जवळपास नामशेष झाल्याचं आपण पाहत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता एन डी आर एफची टीम अक्षरशः दोन दिवसापासून जीवाची बाजी लावून या ठिकाणी आपल्या स्थानिक लोकांना, स्थानिक शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना वाचवत आहेत. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे कधीच अनुभवला नाही असा महापूर सीनाकाठ अनुभवत आहे. आपल्याला माहीत असेल या सीनेमुळं जेव्हा भीमा सीना जोडकालवा झाला, या जोडकालव्यातून सीनेला पाणी आलं तेव्हा खऱ्या अर्थानं या सीनेच्या काठावर, सीनेच्या आसपास ऊसाची शेतं, द्राक्षाचे मळे फुलले. त्याआधी फक्त ज्वारी, सूर्यफूल, तूर, मूग अशी जिरायत शेती असायची. बागायताची अपूर्व अनुभूती या सीनेमुळं आली. या सीनेमुळं इथल्या लोकांना, इथल्या शेतकऱ्यांना ऊसासारखी शेती करता आली, द्राक्षासारखी शेती करता आली. लाखांची दौलत याच सीनेनं दिली. पण आपण आत्ता बघत आहात याच सीनेनं एका रात्रीत होत्याचं नव्हतं केलं. अक्षरशः इथली जमीन, इथली पिकं, इथल्या शेतकऱ्यांची स्वप्न सारं सारं एका रात्रीत सीनेनं ओरबाडून नेल्याचं आपण पाहत आहोत. आणि आता इथली शेतकरी, इथले गावकरी यांचे सरकारच्या मदतीकडे डोळे लागलेले आहेत. आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचा पूरग्रस्तांसाठी दौरा आहे.
जवळजवळ काहीच राहिलं नाही अशी परिस्थिती सीनाकाठ अनुभवत आहे. या परिस्थितीमध्ये सरकार काही भरीव मदत जाहीर करील आणि त्याच्या जीवावर पुन्हा उभा राहता येईल, पुन्हा लढता येईल ही आशा सामान्यांना आहे.